जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे, तालुका खटाव येथे माननीय मनोजदा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व बकासूरच्या गटाला नेमकं काय घडले, नक्की निकाल कोणाला दिला ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर व रायफल गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक तेरामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या गटाला शेवटपर्यंत काटाकीर लढत पाहायला मिळाली. तर मित्रांनो, या लढतीचा निकाल नक्की कोणाला देण्यात आला आहे ते आपण पाहूया.
गाड्या क्रमांक तेराचा निकाल. पंचांनी व्हिडिओ शूटिंगचा आधार घेतला आणि एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी सद्गुरू बाळा प्रसन्न छकुनी फॅन्स क्लब निमगाव आणि पाच वरून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, नाथसाहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणावरे या दोन गाड्यांना सामना निकाल दिला. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, त्यावर बसणाऱ्या चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. अलीकडे या ठिकाणी ब्लॅक टायगर रॉकी पाहिला आणि पलीकडे बकासूर पाहिला. दोन्ही बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक अभिनंदन आहे. सोडा.